सासू आत्याबाई तुम्ही दळू दळू मेल्या आणि आमच्या राजात गिरण्या आल्या चालवली हौशीच्या युवायानं चांदणी दिली.
हे लग्नाचं आहे ना.
लग्नाचं म्हणे धनी भागान जनी संग काय दळू लागा राम बोलले तुळशीच्या वनातून देव चालले.
तसं म्हण.
त्याच कुकू शोभर त्यान लेवा आणि हे काय सावळ्या कृष्ण देवा राम बोलले तुळशीच्या वनातून देव चालले. पंढरपुरात काय वाजते गाजते काय वाजते गाजते लगन देवाच लागते. मी निले चोळी ठवलाले जगा आणि हार झाला काय गळ्या जोगा चालवली हौशीच्या युवायानं चांदणी दिली. धर्म ना
शातावरी.
उठून रामाचं नाव घेवान जर तरी मातावरी पाऊल टाकावा राम राम. पहाटच्या पाऱ्यामंदी पहाटच्या पाऱ्यामंदी तोंड पावावं गाईचं, दारी तुळसाबाईचं बाईचं.
बस शिका. समजते का?
विठ्ठल म्हणे व धन्य भागा आणि जनी संग काय दळू लागा राम बोलले तुळशीच्या वनातून देव चालले.
कुठे धरणं लगेच मुलगाच्या शिकाय नाही म्हणलं चालते ना.
चालली चंद्रभागा चालली आनंदान सांगडी टाकल्यान बहिणीसाठी व बंधवान बंधवान.
चंद्र भागले आला पुर आला पुर, दोई थड्याव गडूळ पाणी गडूळ पाणी, देव पिले तर दुधावानी दुधावानी. भागाच्या काठी वाळूचा बिंद्रावन बिंद्रावन.
विहिरी येतात गाणे
चंद्रभागी आला पुर पाणी मारते उकळ्या आणि चंद्रभागीले साकळ्या साकळ्या.
तसंच म्हणायचं, शिका नाही.
भागी आला पुर पाणी टेकल वडाले आणि देव कुंडलिक बुडाले बुडाले.
पुर आला पुर पाणी मारते उकळ्या उकळ्या चंद्र भागल्या साकळ्या साकळ्या.
ते धन्य भागा आणि जना संग काय दळू लागा दळू लागा. अग आला पुर पाणी टेकल बाबुळ बना आणि वरी कृष्णाचा पाळणा पाळणा. बारीले गेली नाही बसली बारीले मापल्या दर्शनाची न चिंता पडली हारिले हारिले.
येडा येडा भिवर बाईचा मंदी वाडावा विठ्ठल पितियाचा पितियाचा.